awazkasmadecha. Baglan तालुक्यातील अंबासन गावात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. गावातील एका डुक्कर मालकानं स्वतःच्या डुकरांचं रक्षण करण्याच्या नावाखाली गावात फिरणाऱ्या कुत्र्यांना विष देऊन ठार केल्याची घटना समोर आली असून यात सुमारे वीसहून अधिक कुत्र्यांचा मृत्यू तर काही मांजरांचाही बळी गेला. विशेष म्हणजे ही घटना गावातील सावता चौक व अंगणवाडी केंद्राजवळ घडल्यानं लहान मुलांच्या सुरक्षेचाही मोठा प्रश्न निर्माण झालाय. अंगणवाडी परिसरात लहान मुलांचा जीव धोक्यात आलाय. नुकत्याच जन्मलेल्या पिल्ल्याच्या आईचा देखील या घटनेत मृत्यू झाल्यानं त्या पिल्लांना नागरिकांनी बाटलीतून दूध पाजलं. गावातील अंगणवाडी परिसरात विष दिलेलं खाद्य टाकण्यात आलं होतं. परिणामी परिसरात फिरणाऱ्या अनेक कुत्र्यांनी ते खाल्लं आणि काही वेळातच तडफडून मृत्युमुखी पडले. मृत्युमुखी पडलेले कुत्रे आणि मांजरी काही काळ परिसरात पडून होते. त्यामुळे या दृश्यानं गावकऱ्यांमध्ये भीती आणि संतापाची भावना निर्माण झाली आहे. जायखेडा पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतलं असून पुढील कारवाई सुरू आहे.
यांनी कुत्र्यांना औषध टाकून मारलेले. ग्रामसभेमध्ये खूप निर्णय, दोन चार वेळेस निर्णय घेऊनही निर्णय लागलेला नाही. शेवटी पोलीस स्टेशनमध्ये येऊन गुन्हा दाखल केलेला आहे.